सोन्याचा चमचा धरुनच जन्माला आले. तऱ्हेवाईक राजकारणी म्हणून अजित पवार ओळखले जातात. फटकळ तोंड अशीच ओळख आहे. सोलापुरातील लोकांना खडसावताना धरणात पाणी नाही तर शिवांबू करू का असा सज्जड दम दिला होता. ते अंगलट आल्याने राजीनामा दिला होता. अशी मंडळी सत्तेला मुंगळ्यासारखे चिकटतात, त्यासाठी पक्षसुद्धा फोडतात. अजितदादा कधीच ढोले पाटलांच्या गोट्यावर कामाला नव्हते. सोन्याचा चमचा धरूनच जन्माला आले. ईडीने सावज केले म्हटल्यानंतर सरळ पक्ष घेऊनच भाजपाच्या वळचणीला गेले. यात कोणते पुरोगामित्व आले? साधन सुचिता संपलेल्यांना मग स्वतःची लोकही धक्काबुक्की करतात. नागालँडमध्ये घोटाळ्यावर सात आमदार निवडून आले. त्यांनी सरळ दादांच्या हातावर नारळ ठेवला. तुम्ही ज्यांना पळविले त्यांनी तुमचीच शिकवण फळाला आणली. तुम्ही महाराष्ट्रात विरोधी बाकावर बसण्यापेक्षा सत्तेत जाणे महत्त्वाचे समजले. तेथे त्यांनी हीच कला वापरली. सरळ अपक्ष म्हणा किंवा प्रादेशिक पक्षाच्या सरकारमध्ये शिरले. कोर्ट कचेरी खेळणे राजकारण्यांना नवीन नाही. महाराष्ट्रात तुम्ही खेळता तसेच नागालँडमध्ये सुद्धा ते खेळतील. यातूनच सर्व काही सत्य ते समोर येईल. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.